मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि राज्य सरकारकडून जरांगेंशी कुठलाही संपर्क अजून झाला नाहीये. जरांगेंच्या मागण्यांसंदर्भात अजूनही चर्चेला सुरुवात नाहीये. आज सरकारकडून मनोज जरांगे यांच्याशी संपर्क केला जाण्याची शक्यता आहे. काल चर्चा करण्यासाठी सरकारकडून शिष्टमंडळ येणार अशी माहिती मिळालेली होती, मात्र अजूनही याबाबत सरकार दरबारी कुठल्याच हालचाली दिसत नाहीत अशी माहिती आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी पंकज दळवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. पंकज, आता मुळात उपोषण स्थळावर काय स्थिती आहे आणि दुसरं म्हणजे शिष्टमंडळासंदर्भात काही आता हालचाली सुरू झालेल्या आहेत का? आज तरी हा संपर्क राज्य सरकारकडून जरांगेंशी होऊ शकतो का?
सकाळी 10 वाजल्यावरती मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला 24 तास होतील, म्हणजे दुसरा दिवस सुरू होईल. मात्र अजूनपर्यंत सरकारकडनं मनोज जरांगे यांना कुठलाही संपर्क केला गेलेला नाही आहे. सरकारी अधिकाऱ्यांकडून किंवा आपल्या नेत्यांकडून कुठल्याही पद्धतीचा संपर्क केला गेलेला नाही आहे. त्यांच्या कोर टीमला संपर्क केला गेलेला नाही आहे. खरं तर काल ही चर्चा सुरू होणं किंवा चर्चेविषयी फोन येणं, एकमेकांशी संवाद साधणं हे सुरू होणं अपेक्षित होतं. मात्र अजूनही अशा पद्धतीचा कुठलाही संपर्क झालेला नाहीये. आज आरक्षणासाठी नेमण्यात आलेल्या, नियुक्त केलेल्या उपसमितीची बैठक होण्याची शक्यता आहे. या बैठकीमध्ये नक्की सरकारची या बाबतीतली दिशा काय असेल, कुठल्या मुद्द्यांवरती चर्चा केली जाईल, कारण jarangepatil यांचे मुद्दे जे आहेत ते सरकारकडे यापूर्वीच देण्यात आलेले आहेत. त्यामुळे कुठल्या मुद्द्यांवरती चर्चा केली जाईल, काय मुद्दे असतील, चर्चेचा मुद्दा काय असेल, उपोषण सोडण्यासाठी मुद्दे काय असतील, या सगळ्या मुद्द्यांवरती एक कॉन्क्रीट प्लॅन घेऊन सरकार मनोज जरांगे पाटील यांना अप्रोच करेल अशी शक्यता आहे. मात्र सध्याच्या क्षणी अजूनपर्यंत कुठलाही अप्रोच किंवा कुठलाही संपर्क सरकारकडून, शासनाकडून, प्रशासनाकडून झालेला नाही. आणि आंदोलन स्थळावरची दृश्य जर का बघायची झाली तर मनोज जरांगे पाटील जे आहेत ते विश्रांती घेत आहेत. आपण बघू शकतो सातत्यानं लोकांशी संवाद साधणं, लोकांची जी साथ असते त्यांना प्रतिसाद देणं, या सगळ्या गोष्टी दिवसभर त्यांच्या चालू असतात. शिवाय स्ट्रॅटेजी कशी असेल, कशा पद्धतीने उपोषण हँडल करायचं, पोलिसांचा विषय कसा हँडल करायचा, कोर्टाचा विषय कसा हँडल करायचा, हे सगळं जे आहे ते पाहिलं जात आहे. आपण बघू शकतो मनोज जरांगे पाटील आराम करतायत, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी दिवस रात्र जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूला जे आहेत ते बसून असतात. एक शिफ्टमध्ये ती लोकं जी आहेत ती तिथे बसून असतात आणि मनोज जरांगे पाटील यांचं संरक्षण करत असतात. अर्थात मराठा आंदोलक मैदानामध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित आहेत. पाऊस होता सकाळपासून, मुसळधार नाही म्हटलं तरी रिमझिम पाऊस हा त्रासदायक होता, त्यामुळे आसरा शोधत आजूबाजूला मराठा समर्थक किंवा आंदोलक गेले होते, आता येत आहेत.
जी
मात्र सगळ्यांमध्ये हीच चर्चा आहे की आज चर्चेला सुरुवात होणार का, आज सरकार प्रतिसाद देणार का, कारण मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा एक दिवस अजून वाढून दिलाय, मग रोज एक दिवस वाढून घ्यावा लागणार का की सरकार या बाबतीमध्ये चर्चा
जी निश्चित, अगदी. आणि त्याच्यामुळे आता आजच मुळात ही चर्चा होते का, राज्य सरकारकडून त्या बाबतीत काही पाऊल उचललं जात आहे का, हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद पंकज दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी दिवसभरात पुढचे तपशील घेऊ.